तेच असत्यामुळे असते तर ते योग्य साहेब शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आलंय असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणताय आणि युतीसाठी वगैरे जे प्रयत्न आहेत त्यासाठी चालत असं ते म्हणतात त्यांचं करतो सामाजिक अनेक प्रश्न निर्माण केला एका तरुणाला पत्र दिलं होतं तरुण शेतकरी मुलांचे लग्न व्हायला तयार नाहीये आपण कशा पद्धतीने अनेक तरुण आहेत जे अविभाग राहतात त्याचा विस्तार केलेला नाही सरसाने दाखवलं त्यांचे पण ही जर स्थगिती आहे आणि या ऐकायला दिसते शेवटचा प्रश्न विधानसभेला तुमच्या विचारामुळे या जिल्ह्यामध्ये सहा आमदार निवडून आले निवडून आलेले लोक तुमच्या पक्षाच्या चिन्ह आले पण निवडून आल्यानंतरची त्यांची जी भूमिका आहे ती वेगळी आहे

एका आता जोकासू एसटीपी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज क्विक इन्स्टॉलेशन एनर्जी एफिशियंट नॉइजलेस ब्लोअर्स लो मेंटेनन्स या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एसटीपी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी कंपनी डेक्कन वॉटर ट्रीटमेंट प्रायव्हेट लिमिटेड